हेलो दोस्तों, आप सभी का स्वागत है एक बार एक नए ब्लॉग में. आशा करता हूँ आप सभी लोग स्वस्थ और मस्त होंगे, जबरदस्त होंगे. हिंदीत का बोलते <laughs> मराठी ब्लॉग.
चकबक चकबक.
चकबक चकबक क्या हुआ?
हे बघा.
क्या हुआ?
तीन तीन सगळ्यांना The the smiley.
ये क्या है? smiley, The smiley fry केलेलं आहे.
दाखवा हे अँगल.
आणि काय झालंय, याचा विषय काय आहे? आहा, माझ्या केसांकडे जाऊ नका, तेल लावलंय, आताच उठलोय आणि जाणार आहे आंघोळीला, केस बिस धुवायचे. हा, हे बघा, डीमार्टला गेलेलो ना, मॅकॉन स्माइली आणि मॅकॉन फ्रेंच फ्राईज यहाँ बन रहा है.
फ्रेंच
मैकॉन फ्रेंच फ्राइज वहाँ पे खा रहा है परी.
प्राइज. दीदी खाते.
हा, मग ते काय
नाही खाल्लं, खाल्लं.
खाल्लं नाही.
नाही खाल्लं, खाल्लं खाल्लं नाही खाल्लं.
सगळ्यांना तीन तीन. मम्मीच बोलले.
खाली जाऊन आल्या दोघी जणी.
हो, एकट्याच गेल्या खाली, दूध आणलं, टोसान. काय नवीन गोष्ट आहे, आणायलाच पाहिजे. आम्ही लहान होतो तेव्हा बाबा कुठे कुठे जायचं आम्ही, कुठं कुठे नाही, म्हणजे जे खाली चाळीमध्ये वगैरे राहतात त्यांची मुलं फिरतात इकडे तिकडे फिरत असतात.
मला दोन तीन तीन.
बिल्डिंगच्या मुलांचं जरा एवढे हे नसतं, असं असायला पाहिजे, नसतं.
इथं माझी
आपण विषय चला, हे सकाळची गोष्ट आहे. सकाळी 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 आपली अशी सुरुवात झालेली आहे. आणि हे जे द-, दिसतंय तुम्हाला, हे मी तेल लावलेलं आहे आदिवासी हेअर ऑइल. आता मी धुणार आहे, धुणार इन the sense आंघोळ करणार, आंघोळ करण्याची ज्या गोष्टी बघूया. आणि फरक दिसायला लागलाय, थोडे थोडे केस यायला लागलेत, एवढे एवढे अर्धा अर्धा इंच.
काल सगळ्यांनीच लावलं.
काल सगळ्यांनी तेल लावलं, हिने पण लावलं.
धुतले केस.
बडा बडा हो गया है बाल. यान दोघींनी पण लावलं असेल.
न्यम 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 न्यम.
अच्छा है, अच्छा है, बर बर बर, ठीक आहे.
हा, डायरेक्ट पहिला डोळ्यात खाल्ला.
चला, यांना खाऊ द्या, पिऊ द्या, जे काय ते. आपण भेटूया थोड्या वेळात. मित्रांनो, हे जे आहे ना स्माइली स्माइली आहे कॉर्न. अरे यार एक नंबर है यार, बढ़िया है यार.
पिक्कू सोबत खाय.
हाँ, अच्छा टेस्ट है इसका. कुरकुरे म्हणजे ताजं नवीन नवीन
तरी फॅन बंद कर, चहा थंड होईल.
लवकर फटाफट बनवलेलं असेल तरच चांगलं आहे ना. काय ग,
हो,
त्याला काहीच टाकलं नाही ना तू, मीठ बीट काय लावलं नाही ना?
काहीच नाही. मीठ लावायला लागते, मीठ लावायला लागते याला.
हम्म?
चांगले.
त्याला नव्हतं लावलेलं ना, त्याला तो परफेक्ट टेस्ट आहे त्याचा.
त्याला काहीच नाही लावलं.
हम्म, ते समोर त्यांचा सौरभ जोशी ब्लॉग चालू आहे.
अच्छा है ये. तर मित्रांनो, आपलं खाऊन पिऊन नाश्ता करून सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता दुपारचे वाजत आले तीन आणि आता ह्यांची म्युझिकची प्रॅक्टिस वगैरे घ्यायचा टाईम झालेला आहे. तिने आता दही ठेवलं होतं त्या दिवशीचं जे पुलाव भातचं, जे तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल पुलाव भात, ते संपवलं आता तिने आणि ते धोडालं उसको. त्याने ही सवय लावून ठेवली. आपण एखादं भांडं घेतलं की करून टाकायचं, म्हणजे जेणेकरून छोटं मोठं काय असेल तर ते साफ होऊन जातं. मी पण तेच करतो. ठीक आहे, यांना सवय लावलेली आहे, असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर आजच्या ब्लॉगमध्ये हां सकाळी तेल लावलं होतं, तुम्ही बघितलं. आता तेल म्हणजे आंघोळ पांघोळ सगळं करून झालेलं, केस चांगली सुकी आहेत. बघा किती केसांमध्ये व्हॉल्यूम आहे, काय कसं काय ते दिसतोय तुम्हाला. हां, इथे जास्त करून इथे कमी वाटतात केस, म्हणजे इकडे यायला लागलेत केस. कालही तेल लावताना चेक केलं आपण, अनफॉर्च्युनेटली त्याचं शूट नाही केलं, दाखवलेलं आहे, पण यायला लागलेत, बारीक बारीक केस येत आहेत. असं आहे. जिथे काळी आहेत काळी येत आहेत, सफेद आहेत सफेद येत आहेत. आता परत आम्ही म्हणजे म्हणजे आमचा हा रिझल्ट बघून आणि हे सगळं बघून जे नातेवाईक आहेत त्या लोकांनी पण मागवलेत ऑइल्स, बोलतात आम्हाला पण मागवा मागवा म्हणून, तर मागवलेत यावेळी आपण पुन्हा. तर जेव्हा त्या बॉटल्स येतील वगैरे तेव्हा मी दाखवेन तुम्हाला. त्याला अजून पाच सहा दिवस आहेत, पाच सहा दिवसांनी येतील. आणि ये मतलब रिले में काम करते यार, सही में काम करते वो चीज़. म्हणजे असा मला पण विश्वास नव्हता, मी लावताना थोडा डाऊटफुल होतो, पण होतंय. ओके, चला आता यांची हा काय ती म्युझिकल प्रॅक्टिस आहे ती घेऊ. ते समोर पियानो ठेवलं तो काढतो इथे देऊन आणि त्यांची प्रॅक्टिस घेऊन टाकू. बाकी अभ्यास बिभ्यास सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत त्यांच्या आणि एक्झामही झालेली आहे.
काय होतं ते?
आता रेग्युलर शाळा, एक त्यांचा युनिट, एक युनिट झाली ना तुमची, एक युनिट टेस्ट.
हा,
आता फर्स्ट सेमेस्टरचा पोर्शन सुरू झाला आहे त्यांचा.
सेकंड.
असं आहे. जास्त टी व्ही बघू नका. आणि त्यांना एक गाणं आहे ना, गाणं मी करायला सांगितलेलं. बस ग इथे, ते गाणं पाठ आहे का तुला?
नाही, लक्षात नाही.
हा, लक्षात नाही? एकदा लावून दे तिला, लावून देतो. आणि ती तिने केलं ना रिपीट दोन तीन वेळा की त्यानंतर मग आपण मी तुम्हाला ऐकवतो. नाही कॉपीराईट येईल नको म्हणून ती गाईल तेच ऐकवतो. ओके.
मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, मेरा कुछ मैं मेरा सब कुछ तू.
सब कुछ मैं मेरा सब कुछ तू, हम्म, आ आ
आ आ
हर करम
अपना करेंगे,
हर करम
अपना करेंगे,
ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जां भी देंगे, ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जां भी देंगे, ऐ वतन तेरे लिए, हर करम
अपना करेंगे,
ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जां भी देंगे, वतन तेरे लिए.
है
ओके, व्हेरी गुड, क्या बात है, बहुत अच्छा गाया. वे वा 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 वा. हे गाणं ना ॲक्च्युली हिला ना मी म्हटलं की स्वातंत्र्य दिन आहे ना, तर च- तेरा तारखेला काहीतरी यांचा कार्यक्रम आहे, तर त्यासाठी म्हटलं की एखादं तयार कर. काल फारच हिचकत होती ती, मग तिला सारखं सारखं हे बघा इथे गाणं लावून लावून प्रॅक्टिस करायला लावली. जवळजवळ पन्नास वेळा तरी तिने गाणं ऐकलं असेल आणि तिला सोबत गायला सांगितलं, तेव्हा जाऊन तिने गायलं. आता त्यांच्या गाण्याची प्रॅक्टिस आपण जे अलंकार वगैरे आहेत त्याची प्रॅक्टिस करू. आणि गाणं गायलं कसं तुम्हाला वाटलं जरा सांगा. दोघींनी गायलं. ॲक्च्युली हिला नाही गायचं तरी पण म्हटलं तू पण तयारी कर, कारण हिचा आवाजच निघत नव्हता. बोल गे एक बरा, एक बार बोल, दिल दिया है बोल.
दिल दिया है जान भी देंगे, है वतन तेरे लिए, है वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे, है वतन तेरे लिए.
हिचा असा आवाज येतोय आणि हिचा हर करम अपना करेंगे.
थांबा, मी बोलेन.
तू घे.
हर करम अपना करेंगे, है वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे, है वतन.
हे नाही आहे ते ए ए वतन, ए ए ए वतन तेरे लिए, दिल दी
दिया है जान भी देंगे, ए वतन तेरे लिए.
हा. वा, व्हेरी गुड. पण दोघींचा मिळून जास्त येतोय ना आवाज, एकटीचा फार कमी वाटतो आवाज. ठीक आहे, आता त्यांच्या अलंकार गाणी वगैरे त्याची जरा रियाज वगैरे प्रॅक्टिस वगैरे होऊ दे, वाजवतील पण गातील पण, वेळ आहे तर. बघा साडेतीनच वाजता जात तशी. चला हे झालं की मग त्यानंतर भेटू.
गर्दी भरपूर आहे ना?
गर्दी पण पाणी.
मग भाजी घ्यायला आलोय आम्ही संध्याकाळचे. आणि इंदिरानगर मार्केट आहे, मेन मार्केट होलसेलचं. भरपूर गर्दी, एक नंबर गर्दी. चला, इकडे काय आहे ते आपण भाजी बिजी घेऊ आणि मग घरी जाऊ. लय गर्दी, लय लांब.
तिकडे कितीला आहेत बघा ना टॅमॅटो, त्या बाजूला टॅमॅटो कितीला आहेत बघा ना.
काय तर मित्रांनो, आपण पोचलो घरी. मार्केटमध्ये फारच गर्दी आणि या आता श्रावणाच्या महिन्यामध्ये ज्या व्हेज भाज्या आहेत, व्हेजिटेबल्स आहेत, एवढे महाग करून ठेवले आहेत. म्हणजे हे मागण्या पण नॉर्मल किमतीपेक्षा दहा पंधरा रुपये वीस रुपये जास्त. टोमॅटो चाळीस रुपये किलो वगैरे वगैरे, भाज्या तीस तीस चाळीस चाळीस रुपयेच्या अर्धा किलो आहे की नाही, असं आहे. आणि सामान्य माणसाचं काय का पगार पाणी नसतो, त्याला कसं तरी महिना काढायचा असतो.
काय?
ह्या गोष्टी जरा लक्षात घेतल्या पाहिजेत. बाजारभावावरती तसा काय कंट्रोल नसतो. बाजार जे बाजारात विकतात, जे आणतात त्यांचा शेवटी त्या प्राईजवर कंट्रोल असतो. पण पब्लिकने कधी कधी या गोष्टीचा बहिष्कार पण केला पाहिजे.
काटा घे
एखाद्या जास्त महाग भाज्या आहेत तर त्या घेतल्या नाही पाहिजे, जेणेकरून ते कमी याच्यात करून आणि ते विकू शकतील.
सोना घे.
तर ठीक आहे, आता आपण आलोय तर आम्ही जेवू. आजचा ब्लॉग मी करतो इथेच एंड. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असेच हसत राहा, खेळत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, जबरदस्त राहा. Bye bye.
bye.